नमस्कार, मी संचिता. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं न्यूज नव्हे तर व्ह्यूज या संकल्पनेवर आधारित यूट्यूब जगतातील सर्वात पहिलं हक्काचं, इतरांपेक्षा वेगळं वृत्तसंकलन करणारं एकमेव चॅनल म्हणजेच Baymanus. रोज नवनवीन बातम्या आणि सेलिब्रिटी निवेदकांसोबत तुम्ही आमच्या चॅनलवर भेटणारच आहात. चला तर पाहूयात काय आहे पुढची खास बातमी आपल्यासाठी.
क्रिकेटच्या खेळात शिवजन्मभूमी जुन्नरची मान उंचवणारी बातमी पाहणार आहोत. नारायणगावच्या SB cricket अकॅडमीची खेळाडू गायत्री हांडेंची 15 वर्षाखालील मुलींच्या महाराष्ट्र संघात सराव सामन्यासाठी बडोदा विरुद्ध निवड झाली होती. या निमित्ताने नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच बाबू पाटे यांच्या हस्ते गायत्री व तिच्या वडिलांचा अकॅडमीतर्फे सन्मान करण्यात आला. तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छासुद्धा देण्यात आल्या. गायत्रीला प्रशांत इचके प्रशिक्षण देत आहेत. तर नेमका कसा आहे गायत्रीच्या यशाचा मार्ग हे आमच्या प्रतिनिधी धनश्री कडाळे यांनी जाणून घेतले.
नमस्कार, मी धनश्री. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं Baymanusमध्ये. आपल्यासोबत आहे गायत्री हांडे. Baymanusमध्ये तुझं स्वागत आहे. तू बॉलर आहे की बॅट्समन आहे?
बॅट्समन.
बॅट्समन आहे का? तुझं सिलेक्शन झालंय आता की तू फक्त खेळून आली आहे काय?
खेळून.
सिलेक्शन झालं तेव्हा तुला कसं वाटलं?
भारी वाटलं. मी पहिल्यांदाच असे बाहेर खेळायला गेले होते.
घरच्यांना कसं वाटलं? म्हणजे घरी कसं वातावरण होतं की तू सिलेक्ट वगैरे झाली आहे आणि तू खेळणार आहे?
चांगलं वाटलं. चांगलं होतं. चांगलं होतं.
ह्याच्या आधी कुठे जाऊन तू खेळली आहे वगैरे असं?
संभाजीनगरला फक्त.
तुझे प्रशिक्षक कोण आहेत?
प्रशांत इचके सर.
कसं प्रशिक्षण देतात सर? म्हणजे तुला जेवढं क्रिकेटमधून हवंय तेवढं सगळं तुला भेटतं का?
हा.
सर शिकवतात वगैरे कसं? तू आत्ता सामन्याला गेली होती, कसं झालं तुझं सामना?
सामना चांगला झाला.
क्रिकेट का खेळायला आवडतं तुला आणि कोणता प्लेअर तुला आवडतो क्रिकेट म्हटलं म्हणजे लेडीज क्रिकेटर आवडतो का जेंट्स क्रिकेटर आवडतो?
मी घरी TV बघून शिकले.
आणि मग तू कोचिंग कधीपासून जॉईन केली?
मी 2022मध्ये.
तर कोणता खेळाडू आवडतो तुला?
स्मृती मंधाना.
आणि जेंट्समध्ये? क्रिकेटमध्येच तू मोठेपणी करिअर करणार आहे का?
हां.
की असं जॉब करून मग क्रिकेट करणार, की क्रिकेटच फक्त तुझ्या डोक्यात आहे?
नाही. नाही, क्रिकेट.
फॅमिलीमध्ये तुला कोणाचा सपोर्ट आहे?
सगळ्यांचा.
सगळ्यांचा. म्हणजे असं तुला कोणी पर्टिक्युलर सांगितलं का की तू क्रिकेटच हे कर, किंवा तुला अशी आवड आहे, तुला कोण घरात जास्त सपोर्ट करतं?
नाही.
आई करतात, बाबा करतात?
पप्पा.
पप्पा ना. तुझ्या घरात कोण कोण आहेत?
माझ्या घरात पप्पा, मम्मी, दोन बहिणी आहे, एक भाऊ आहे, एक नाना नानी आणि बाबा आजी.
आणि घरात कोणाला सगळ्यात जास्त क्रेज आहे क्रिकेटचं? कोणाला जास्त आवडतं क्रिकेट?
असं कोणालाच नाही.
तुझा असा कोणता क्षण आहे म्हणजे तुझ्या मेमरीज मध्ये असं ते एखादी इनिंग राहिली आहे किंवा एखादा क्रिकेटमध्ये तू खेळली आहे वगैरे, असं कोणती मॅच आहे की तुझ्या ती मेमरीज मध्ये एकदम फिट झाली आहे आता?
एक मॅच होती, तिथं मी 102 बॉलमध्ये 80 रन केले होते. आणि अजून ते याला थेऊरला.
कुठे ते? आणि अजून कोणता असं मॅच आहे का?
अजून एक इथं याला केली होती पुण्यात, तिथं 64 बॉलमध्ये 72 रन केले होते. अजून एक ते एक मॅच होती, त्याच्यात 4 विकेट घेतल्या होत्या 10 ओव्हरमध्ये.
कुठे?
याला थेऊरलाच.
थेऊरलाच. क्रिकेट सोडून अजून तुझं काहीतरी हॉबीज वगैरे असतील, काय आवडतं दुसरं अजून?
मला दुसरं खो खो आवडतं आणि मित्रमैत्रिणीला मदत करायला आवडते.
आणि घरी आईला वगैरे मदत करायला?
आवडते.
बाबा काय करतात तुझे?
पप्पा.
हा.
पप्पा शेती करतात आणि घरी टेलरचं काम करतात.
आई?
आई कामाला जाते.
आणि तुझ्या दोन बहिणी आणि भाऊ?
ते आता शिकतात ते.
असं घरात तूच मोठी आहे का सगळ्यात?
नाही, दीदी माझी मोठी, दीदी आणि भाऊ.
तुझ्या पुढच्या करिअरसाठी, तुझ्या सामन्यांसाठी Baymanus तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आपल्यासोबत गायत्रीचे प्रशिक्षक आहेत, आपण त्यांना विचारूयात की गायत्री कसं परफॉर्म करते, गायत्री कसं खेळते.
गायत्री सध्या तरी खूप छान खेळते. तसं पाहायला गेलं तर तिचं प्रशिक्षण आत्तापर्यंत 50%च कंप्लीट झालेलं आहे. अजून 50% तिला शिकायचं आहे. पण आता गायत्रीची बॅटिंग जर पाहिली तर गायत्री PDCAच्या ओपनच्या मुलींच्या मॅचेस खेळते, अंडर 19च्या मॅचेस खेळते, अंडर 15च्या मॅचेस खेळते. ती आता 13 वर्षाची आहे, म्हणजे अजून एक वर्ष ती अंडर 15च्या मॅचेस खेळेल. आता तिचं 50% शिकूनही ती एवढी पूर्ण 100% ग्राउंडवर देत असते की ती सगळ्या वयोगटात खेळण्यासाठी सक्षम आहे.
अशा वेगळ्या क्वालिटीज काय आहेत तिच्यामध्ये?
गायत्रीमध्ये क्वालिटी बघायची झाली तर गायत्रीचं सर्वात असणारं सातत्य, म्हणजे सकाळी सगळ्यात पहिली ग्राउंडवर गायत्री आणि गायत्रीचे वडील असतात. सकाळी 6 ते 8 ग्राउंडवर येणं, 8:30 वाजता शाळेत जाणं, परत 3:30 वाजता शाळेतून येणं आणि 4 वाजता परत ग्राउंडवर येणं, 4 ते 9, म्हणजे रोज सातत्याने 7 तासाचा सराव गायत्री करत असते रोज.
हम्म हम्म हम्म.
गेली 2 वर्ष झाले तिचे पालक तिला 5 किलोमीटर लांबून घेऊन येतात, पण सगळ्यात जास्त प्रेझेंट ग्राउंडवर कोणाची असेल तर गायत्रीची. ह्या सरावाचं सातत्य तिला दिसतं तिच्या प्रॅक्टिसमध्ये, तिच्या बॅटमध्ये दिसतं.
आतापर्यंत कोणकोणत्या मॅचेस तिने खेळल्यात?
तिने आत्तापर्यंत ओपनच्या मॅचेस खेळलेली आहे, अंडर 19ची लीग खेळलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांचा संघ सुपर लीगला पण गेला होता. म्हणजे एका पॉईंटने कमी पडले नाही तर ती कदाचित सेमीफायनल फायनल पण खेळली असती. 15ची फायनल गायत्रीच्या संघाने जिंकलेली आहे. 15ला त्यांची टीम जिंकलेली PDCAची, त्या संघामध्ये ती खेळलेली.
करू स्टार्ट. आता तिचं सिलेक्शन झालं, त्यामध्ये काही अडचणी वगैरे आल्या का की असं?
तसं पाहिलं तर गायत्रीच्या सिलेक्शनमध्ये सगळ्यात मोठी अडचण होती ती तिला पुण्याला जाऊन येण्याची, कारण हा प्रवास तर तिला तिच्या वडिलांनाच करायचा होता. पण तिच्या वडिलांनी अक्षरशः लागोपाठ 15 ते 20 दिवस टू व्हीलरवर दोघं रोज पुण्याला जाऊन येणं करत होते. कोणत्याही क्षणी फोन आला. एकदा तर असं झालं की MCAच्या सिलेक्शनच्या मॅचेस आहे, प्रॅक्टिस आहे आणि 2 तास आधी फोन आला. 2 तासात तर टू व्हीलरवर पोहोचणं 90 किलोमीटर शक्य नाही, म्हणजे अगदी पुण्याच्या बाहेरच्या बाजूला ते सिलेक्शन ट्रायल होती.
हम्म.
पण त्यावेळेस शक्य झालं नाही जाणं, मग ते गेलेच नाही, कारण ट्रॅफिक पण खूप होतं. म्हणजे असे खूप प्रॉब्लेम येतात. आपण ग्रामीण भागात असल्यामुळं ग्रामीण भागातल्या मुलांना तेवढा वेळ दिला जात नाही. सिटीतली मुलं लगेच 2 तासात पोहोचू शकतात, पण आपल्या ग्रामीण भागातली मुलं 2 तासात पोहोचू शकत नाही. एकदा तिला जाऊ शकत नाही. शेवटी आम्ही फोन करून सांगितलं की सर आम्ही एवढ्या लांब आहोत, आम्ही पोहोचू शकत नाही.
हम्म.
मग त्यानंतर MCAच्या लोकांनी तिची व्यवस्था केली आणि ज्या मुली पुण्यात मुक्कामी होत्या बाहेरगावच्या तिच्यामध्ये तिची राहण्याची सोय केली.
हम्म.
त्यानंतर मात्र गायत्री कंटिन्यू MCAच्या कॅम्पमध्ये जात होती.
तुमची ही अकॅडमी याबाबत अजून जर कोणाला प्रशिक्षण वगैरे घ्यायचं असेल तर त्याबाबत थोडीशी तुमची इन्फॉर्मेशन द्या.
ही अकॅडमी 2019 साली स्थापन झाली. 2019 सालापासून आम्ही इथं सराव करतोय. तसं पाहिलं तर क्रिकेट या खेळाला सगळे म्हणतात की खूप स्कोप आहे, पण ग्रामीण भागात या खेळाला प्रचंड विरोध आहे. म्हणजे अगदी माझ्या जवळच्या मित्रांनी देखील बऱ्याच जणांनी विरोध केला, पालकसुद्धा बरेच विरोध करतात. परंतु 2019पासून सातत्याने आपल्या सरावावर भर देताना, मुलांना घडवत असताना त्याचे रिझल्ट मागच्या वर्षीपासून दिसायला लागले. मागच्या वर्षी रणजित गौतम म्हणून आपल्या अकॅडमीचा एक जलदगती गोलंदाज अष्टपैलू खेळाडू आहे, त्याने 124च्या स्पीडने महाराष्ट्र कॅम्पला बॉल टाकला. फार पेस बॉलरचा कॅम्प होता त्याच्यामध्ये आणि त्याची महाराष्ट्राच्या कॅम्पसाठी सिलेक्शन पण झालं. त्याच्यामध्ये तो 30च्या स्क्वॉडपर्यंत गेला, पण अंतिम संघात निवड होऊ शकली नाही. त्यानंतर ह्या वर्षी आपण पाहतोय की गायत्रीचं सिलेक्शन झालं. गायत्री महाराष्ट्राच्या मुलींच्या 15 वर्षाखाली मुलींमध्ये सिलेक्ट झाली महाराष्ट्राच्या टीममध्ये. 26 जणांचं स्क्वॉड केलं, त्याच्यामध्ये ती सिलेक्ट झाली. त्यानंतर त्यांचा कॅम्प झाला, त्यामध्ये तिचं सिलेक्शन होतं, पण 15 खेळाडूमध्ये तिचं सिलेक्शन झालं नाही. पण तिने महाराष्ट्राकडून बडोदाविरुद्ध 50 ओव्हरची सिलेक्शन मॅच, प्रॅक्टिस मॅच एक महाराष्ट्राकडून ती खेळलेली आहे. त्याचबरोबर ह्या वर्षी आत्ताच आपला कालचा विजय मर्चंट ट्रॉफी जी अंडर 16ची महाराष्ट्राची टीम गेलेली आहे, त्यामध्ये आपल्या अकॅडमीचा विकेटकीपर बॅट्समन संस्कार सोनवणे हा सुरत या ठिकाणी खेळायला गेलेला आहे. 2 मॅचेसाठी त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. पहिली 2 मॅचेसाठी महाराष्ट्राची टीम गेली. अगदी विमानाची सुविधा त्यांना महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने दिलेली आहे.
हम्म.
तसं पाहिलं तर या आपण अकॅडमीच्या 3 सेशनमध्ये बॅचेस घेतो. सकाळी 6 ते 8, संध्याकाळी 4 ते 6 आणि रात्री 7 ते 9. इथं आपण हॅलोजनची पण सुविधा केलेली आहे. ह्या 3 बॅचेसमध्ये आपण प्रॅक्टिस घेत असताना मुलांच्या शाळेमध्ये डिस्टर्ब होण्यासाठी वेगवेगळ्या बॅचेस घेतो. त्यानंतर शनिवारी रविवारी मुलांना प्रॅक्टिसची सुविधा व्हावी म्हणून आपण हिवरे या ठिकाणी ग्राउंड भाड्याने घेतलेलं आहे. तिथं आपण मुलांना कुलस्वामी खंडेराव विद्यालय हिवरे यांचं ग्राउंड आपल्याकडे आहे, त्या संस्थेने आपल्याला मदत केलेली आहे. ते आपल्याला ग्राउंड मुलांना खेळण्यासाठी देतात. मग तिथं शनिवार रविवारी आपण मुलांना पाठवतो आणि तिथे त्यांचे प्रॅक्टिस मॅचेस होतात.
त्यानंतर मात्र आपल्याला जर इतर मुलांबरोबर मॅचेस खेळायचे असतील तर आपल्याला ह्या मुलांना घेऊन पुण्याला मॅचेसला जावं लागतं, कारण इथं जवळपास आजूबाजूला या शिवजन्मभूमीत 2-3 अकॅडम्या आहेत, पण छोट्या छोट्या अकॅडमी आहेत.
हं.
त्यामुळे आपल्या शिवजन्मभूमीतून खूप खेळाडू तयार व्हावे अशी माझी इच्छा आहे. मला स्वतःला क्रिकेट आवडत होतं, पण मला ते खेळायला भेटलं नाही, त्यावेळेस कोचिंग सुविधा उपलब्ध नव्हती. मग आता ह्या मुलांमधून मी माझं भविष्य पाहतोय की जे मला खेळायचं होतं ते ह्या मुलांनी करावं, म्हणून आपले आता 3 मुलं तर महाराष्ट्राच्या कॅम्पपर्यंत पोहोचलेली आहेत, पण भविष्यात असे अनेक खेळाडू तुम्हाला पुढे जाताना दिसतील.
धन्यवाद सर, तुम्ही तुमच्या अकॅडमीची माहिती आम्हाला दिली.
धन्यवाद.
शिवजन्मभूमीत नवीन नवीन खेळाडू तयार होतात आहेत. नारायणगावची मान उंचावलीच आहे. अजून तालुक्यात अजून खेळाडू तयार व्हावेत अशी बाईमाणूसची इच्छा आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Baymanus. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला जर जाणून घ्यायच्या असतील, राजकीय बातम्या, शेतीविषयक, स्पोर्ट्सच्या, सांस्कृतिक अशा सर्व नवीन नवीन बातम्या सगळ्यांच्या आधी तुम्हाला जर जाणून घ्यायच्या असेल तर बाई माणूसला लाईक करावं लागेल ना. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.